नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला गोड गप्पा मारूया व्यसनमुक्तीबद्दल. यासाठी आली आहे मी आज इथं सारिका लाईफस्टाईलवर. सारी एस एच ज्योतिष कट्टावर छान व्हिडिओ टाकलेले आहेत. सारी ह्याच्यावर छोटीशी आशावर सुद्धा अफर्मेशनचा छान व्हिडिओ आहे. हनुमान जयंतीला काय उपाय करायचा तो व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जरूर बघा. उपाय अगदी छोटेसे आहेत पण जरूर करा, कारण छोटा पॅकेज बडा धमाका हेच ताईचं कायमचं काम आहे. तर आपला हा धमाका तर सुपर डुपर हिट चालूच आहे. खूप खूप thank you की ज्यांना इच्छापूर्ती टॉवर आवडत आहे, ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे, त्यांचे रिझल्ट पण यायला सुरुवात झाली आहे, त्यासाठी खूप खूप thank you. तुम्हाला जर इच्छापूर्ती टॉवर हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. आता गप्पा मारायला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिली गप्पा माझ्या याच आहेत की तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना की हे आठ दिवस माझ्यासाठी थोडेसे कामाचे आहेत घरगुती गोष्टीनं. तर आपण जे बुकिंग करत आहोत त्याचा व्यवस्थित प्रमाणात पत्ता, जे काही पाहिजे त्याचा फोटो, त्याचा स्क्रीनशॉट, पत्ता, पत्त्यावरचं नाव, पत्त्यावरती पिनकोड नंबर, आपली ही संपूर्ण माहिती द्या. सुशिक्षित अडाणी म्हणायची लोक तुम्हाला माझ्यावर वेळ आलेली आहे की तुम्ही पैसे पे करता पण सांगत नाही. बऱ्याच जणांच्या फोनला चोवीस तासात मेसेज जातात, ही सेटिंग आहे किंवा तुम्ही मेसेज घालवता. तुमच्यापर्यंत मी चोवीस तासात पोहोचू शकत नाही, मला कुणापाशी पोचायला कधी कधी तीन महिने सुद्धा जातात हे तुम्हाला माहिती आहे. तर हे सुद्धा काही लोक समजावून घेत नाहीत. पहिला मी रागाचा मुद्दा सांगते आणि नंतर तुम्हाला दुसऱ्या गप्पा मारते की काही लोक हेही समजून गेलंच कसं तुझ्या ह्याच्यावरचं फोनवरचं गेलंच कसं, मग आता आम्ही नाही सांगणार, आम्ही सांगून तीन महिने झाले, दरवेळी आम्हाला हाच प्रश्न. अरे दरवेळी मी तुम्हाला हा प्रश्न गेले दोन महिने झाले विचारतीये, त्या मिनिटाला तुम्ही ऑनलाईन नसता आणि मी जेव्हा जाते त्यावेळी ते मेसेज गेलेले असतात. याच्यात माझा काय दोष आहे? तुम्ही मला बोलता, ह्याच्यात माझा काय दोष आहे हे सांगा. आणि काय बिघडतं मी म्हणते, आपण आपल्या लहान मुलांना सुद्धा दोनदा शिकवतोच ना. जर आपल्याला आपलं चांगलं करून घ्यायचंय तर दोन वेळा पत्ता दिला, स्क्रीनशॉट दिला तर तुमच्यात काय कमी होणार आहे? एवढं एवढं कशाचं तुम्हाला म्हणजे काय म्हणतात या लोकांना मला नाही माहिती, एवढं काय तुमच्यात. आज मी माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांचे सुद्धा माझे पत्ते पाठ नाही आहेत. मी कधी पण सांगते गीताला, वैशूला, ए पत्ता पाठवा मला, त्या दोन मिनिटात पत्ता पाठवतात. मग तुम्हाला फक्त एक स्क्रीनशॉट, एक पत्ता, एक रेकीची नावं हे पाठवायला काय हरकत आहे ताईला? आणि तुमची जर एवढी सुद्धा जर तयारी नसेल ना कष्ट करायची, फक्त वरती काय तुम्ही लिहिले ते खाली पाठवायची, तर अगदी सॉरी पण बाबा इथं आहे जे एवढा सुद्धा कष्ट करत नाहीत त्यांना आयुष्यात काही एक मिळू शकत नाही, हे लक्षात घ्या. साधं पुढचं जे आपलं चांगलं करण्यासाठी झटतंय त्यालाच उलटं बोलणं, त्यालाच आपला पत्ता आणि काय आहे ते न देणं, एकदा सांगून झालंय परत सांगणार नाही, अरे बाबा नका सांगू, गुगल पे नंबर द्या आणि तुमचे पैसे तुम्हाला माघारी घ्या, असल्यांसाठी माझ्याकडेच वेळ नाहीये.
मी डायरेक्ट बोलणारी आहे, तडफड सगळ्यांना माहिती आहे. तर या प्रकारचा त्रास जे देत आहेत ना त्यांनी थोडंसं सावध व्हा किंवा कोण असेल त्यांनी सावध व्हा. बरं, दुसरी गोष्ट, अगदी साईबाबांची शपथ घेऊन मी सांगते, माझ्याकडं हाच कायदा आहे की एकदा जर माझ्या वाटी गेलं तर त्या नंबरला मी ब्लॉक करते. मग त्या नंबरला तुम्ही अनेक वेळा सांगा माझा ब्लॉक काढा, नाही तर काही काढा, मी काढत नाही. त्यामुळं माझ्याशी बोलताना किंवा माझे प्रोडक्ट्स हवे असतील तर मला इज्जत देणं हे तुमचं काम आहे. मी बेइज्जतीनं वागणाऱ्यातली नाही. माझ्या सगळ्यात महत्त्वाची आहे ती मला माझा अभिमान आणि माझी इज्जत. ती जर तुम्ही खाली करत असाल तर त्या लोकांची मला गरज नाही. मी चटणी भाकरी खाऊन खुश आहे, पण मी माझा स्वाभिमान विकणार नाही आहे, मी माझे रूल बदलणार नाही आहे. एवढं अगदी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मी सांगून ठेवते, ही ताई अशीच आहे आणि अशीच राहील. मला मला जर काही तुमच्याकडनं हवं असेल तर मी दहा वेळा तुम्हाला ती गोष्ट द्यायला तयार आहे. आज मी तुम्हाला अठराशे रुपये आज त्याची किंमत आहे, मार्केटमध्ये तर मिळणारच नाही आहे. शनी ब्रेसलेट हे माझं प्रोडक्ट्स आहे, तर मार्केटमध्ये माझ्या मार्केटमध्ये अठराशे रुपये किंमत आहे आज शनी ब्रेसलेटची. पण त्याच्यावर तुम्हाला मी साडी गिफ्ट दिली, तुम्ही त्याचे कलर बघायचे, ही दिलीच का, तुम्ही म्हटला होता ती दिन, तुम्ही ही दिलीच का? अरे तुम्ही सगळं मला माघारी पाठवून द्या. तुमच्या जर डोक्यात हे आलंय ना तर मी इथं बसून सांगते की मी तीन तासाची जरी रेकी तुम्हाला दिली तरी त्याचा फायदा होणार नाही, कारण तुम्ही लालची आहात. स्पष्ट लालची आहात. तुम्हाला ब्रेसलेटचं किंवा ताई काय देते ह्याची किंमत नाहीये, तर तुम्हाला साडीच्या रंगाचं पाहिजे. तुम्हाला काहीही उपयोग नाही तुमच्या आयुष्यातल्या या गोष्टींचा, हे मी स्पष्ट सांगते तुम्हाला. माणसानं सदा न कदा खुश असावं, पुढच्यावर पूर्णपणे श्रद्धा आणि सबुरी असावी, त्याच वेळी बुकिंग करा. हे सगळं झालं. मला काल ज्यांनी त्रास दिला त्यांच्यासाठी प्लीज सुधारा, त्रास देऊ नका. माझ्या मैत्रिणी कमेंट करतीलच आता की ताईला त्रास देऊ नका म्हणून, तर प्लीज त्रास देऊ नका. सगळ्यांना त्रास असतो, सगळ्यांच्या जीवनात त्रास चालू आहे. त्याच्यात फक्त आपलाच पत्ता, आपलाच स्क्रीनशॉट आणि आपलीच माहिती द्यायला तुम्हाला दोनदा मागितलं, तीनदा मागितलं. अरे प्रोडक्ट्स तुम्हाला पाहिजे, गरज तुम्हाला आहे, गरज तुम्हाला आहे ना. श्रीमंत व्हायचंय ना, शनीच्या साडेसातीत नाही, शनीची साडेसाती राहू तुम्हाला आत्ताच तुमच्या घरात केवढा मोठा राहू बसलाय की तो तुमच्या तोंडात अभिमान आणतोय. तुम्हाला ताई समोर फक्त पत्ता पाठवायला, मी काय माझ्या पाया पडा म्हणते तुम्हाला? अरे बाबांनो, फक्त पत्ता पाठवा, पत्ता पाठवा. पत्ता झाला की परत तुमच्या मागं लागायचं, पिनकोड पाठवा, पिनकोड झाला की परत मागं लागायचं तुमच्या, अरे रेकीचं नाव पाठवा. काय हे, छोटी मुलं सुद्धा रे हुशार आहेत तुमच्यापेक्षा. एवढे अडाणी लोक आपल्याकडे आलेली आहेत. तर त्यांना सगळ्यांना सांगते मी, तुम्हाला जे काही पाहिजे त्याचा स्क्रीन आणि शेवटचा मेसेज मला हा नकोय कधीही, ताई माझे वर जाऊन मेसेज बघ म्हणून. शेवटचा मेसेज हा मला व्यवस्थित पाहिजे, प्रत्येकाचा स्क्रीनशॉट काय हवंय ते. जिथं माझा रेकीचा मेसेज जातो त्या लोकांनी पुढचे पंधरा दिवस चिडीचूप बसायचं. पंधरा दिवसामध्ये तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तेच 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 मेसेज वरती घ्यायचे नाहीत. दुसरी गोष्ट, खोटेपणा करणारे सुद्धा लोक जी आहेत, अं, बेईमान लोक, दगाबाज लोक, गद्दार लोक की खोटे स्क्रीनशॉट पाठवतात आणि दुसऱ्याला लुबाडायला बघतात, त्यांचं देव कधीही चांगलं करणार नाही. हे मी स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगते की काहीतरी बनावटी स्क्रीनशॉट बनवायचे, ते पाठवायचे, कुठं स्क्रीनशॉटचा कोपरा पाठवायचा आणि म्हणायचं मी हे दिले मी ते दिले. खोट चुकीची गोष्ट आहे. आपल्या परिवारातल्या एका व्यक्तीनं आत्ता तेच केलं, त्याच्यामुळं खूप मोठ्या लॉसमधनं मी वाचली आहे की लक्षात आलं वेळेस. त्यामुळं मी तुम्हाला डबल डबल स्क्रीनशॉट मागवतीये. ओपन स्क्रीनशॉट द्यायचा, जिथं कंप्लीट म्हणून झालंय, डन झालेल्याचं जिथं खूण येते आपली, तो ओपन स्क्रीनशॉट द्यायचा. येत नसेल दोन दिवसांना बुकिंग करा. माझं पहिलं प्रोडक्ट पोटलं पोचल्याशिवाय ज्यांची तक्रार आहे ना आम्हाला दुसरं मागवायचं पण पहिलंच पोचलं नाही, त्यांनी मागवूच नका. दुसरं प्रोडक्ट्स तुमच्यापाशी पोचल्यावर मग प्रोडक्ट्स तुम्ही मागवा, भले ती ऑफर निघून जाऊ दे, पण ते तुम्हाला पोचणं महत्त्वाचं असतं. त्याच्यापेक्षा त्या ऑफरपेक्षा सुद्धा तुमच्यापाशी कधी पोचेल तेव्हा तुम्ही दुसरी ऑर्डर करत जा. प्रत्येक वेळी मला हा शब्द नको आहे, आम्हाला अजून काही मागवायचे पण पहिलंच नाही पोचलं. अरे पहिलं पोचल तेव्हा मागवा, निघून जाऊ देत ऑफर, काही फरक पडत नाही. जिथं श्रद्धा सबुरी नाही ना तिथं खुशाल थांबायचं. अठराशेची वस्तू जेव्हा अठ्ठावीसशेला होईल तेव्हा घ्यायची, पण थांबायचं तिथं. तर या गोष्टी की खूप मोठी नालायक एक व्यक्ती आपल्या घरा परिवारामध्ये धोका देऊन गेलेली आहे, त्यामुळं मी माझी रीत सगळी बदललेली आहे की खोटे स्क्रीनशॉट नाही, मला ओपन स्क्रीनशॉट पाहिजेच आहे. तिथं माझं नाव, नंबर, वेळ सगळं आलंच पाहिजे, त्याच वेळी मी वस्तूला पुढे जाते. तर तुम्ही या गोष्टीचा राग मानून घेऊ नका. तुम्ही स्वतःच्या रुपया रुपयाचा विचार करणार, मी पण माझ्या रुपया रुपयाचा विचार करणार. मी जर तुमच्यासाठी अठरा तास परिश्रम करते तर तुमच्याकडनं एकदा स्क्रीनशॉट परत मागितला, एकदा पत्ता परत मागितला की तो तिथं नाहीये, तर तुम्ही मला उलटं का बोललं पाहिजे? तुम्ही जर माझ्या शंभर साड्या घेतल्यात आणि तुम्ही त्यातल्या दहा साड्या वापरून गुंडाळून टाकल्यात आणि त्यावेळी त्या दहा साड्यांचं पेमेंट करा असं मी तुम्हाला म्हटलं माघारी साड्या आल्यावर, तर तुम्ही काय, तुम्हाला तुम्ही पैसे मागत होता म्हणून मी तुम्हाला साड्या माघारी दिल्यात ना, मग आता तुमचं काय बोलायचा प्रश्न आहे? ही भाषा योग्य आहे माझ्याशी बोलणं? ही नालायक गद्दार माणसं आपल्यामध्ये आहेत, म्हणून मी बदललेली आहे की मला प्रत्येकाचा ओपन स्क्रीनशॉट हवा आहे. मी ज्या ज्या वेळी तुम्हाला मागेल स्क्रीनशॉट आणि हे ते मला चारच पैसे मिळाले तरी चालेल, कारण मला माझ्या प्रोडक्ट्सवर हजार टक्के गॅरंटी आहे की हे जिथं जाणार आहे तिथं ते दिवस पालटल्याशिवाय राहणार नाहीये, कारण मेहनत असती ह्याला. ही बहात्तर सर्टिफिकेटं उगाच नाही लागलेली, बहात्तर तऱ्हेचा अभ्यास करून मी कोणताही क्रिस्टल बनवत असते. आज अहमदाबाद युनिव्हर्सिटीनं जिथं महाराष्ट्र क्वीन डायरेक्ट डिक्लेअर केली आहे मला, तर तिथं मी क्रिस्टलचा किती अभ्यास करत असेल. आजपर्यंत ज्यांनी जे क्रिस्टल तयार केलेले नाही आहेत तो इतिहास मी केलेला आहे. त्यामुळं मला माझ्या वस्तूवर हजार टक्के गॅरंटी आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा पत्ता देणं किंवा स्क्रीनशॉट देणं हे जर तुम्हाला फार अवघड वाटत असेल तर अगदी हात जोडून कळकळीची विनंती आहे की माझ्याकडनं काहीही घेऊ नका.
इथं श्रद्धा आणि सबुरी आहे, इथं विश्वास आहे, त्यांनीच फक्त घ्या. तुम्हाला माझा मेसेज रेकीचा आल्यावर पंधरा दिवसानं वस्तू तुमच्याकडे पोचेल, तोवर चिडीचूप राहायचं. पंधरा दिवसानं नाही पोचली तर मला तुम्ही मेसेज करायचा की ताई अजून ही वस्तू पोचली नाहीये, एवढंच लक्षात ठेवायचं. बाकी गचमळ काढ, शंभर रुपये ह्याचे दिले, दोनशे रुपये ह्याचे दिले, तीनशे रुपये ह्याचे दिले, एकूण एवढे झाले हे राहिले, असलं काही करू नका. व्यवस्थित तुम्हाला जे पाहिजे हे असेल तर स्क्रीनशॉट पाठवा, खाली त्याची बेरीज करा, व्यवस्थित पैसे पाठवा. तेच तेच बघण्यामध्ये किंवा तेच तेच तुम्हाला परत परत सांगण्यामध्ये फार वेळ वाया जातो आणि काम पटपट उरकत नाही. चला आता या सगळ्या होत्या कडू गप्पा, आता आनंदाच्या गप्पा मारूया. त्या म्हणजे अनेक मैत्रिणी या ह्याच्यामध्ये आहेत की व्यसन व्यसन दारूचं, तंबाखूचं, गुटख्याचं, सिगारेटचं, जुगार अड्डा काय असतं ते, आणि अजून बरेच बरेच. अगदी फोन जरी मुलं आपली सारखी बघत असली तरी सुद्धा त्याला व्यसनच म्हटलं जातं की ही मुलं सदानकदा फोन बघतात. अगदी चहा, कॉफी, कोणतंही तुमच्या आयुष्यातलं व्यसन, एखाद्याला व्यसनच असतं ते खोटंच बोलतं, एखाद्याला व्यसनच असतं ते दुसऱ्याला फसवतच राहतं, हे सुद्धा व्यसन म्हणता येतं. तर या सगळ्यावर थर्ड पार्टी एक व्यसनच आहे. तर या सगळ्यावर रामबाण उपाय तुम्ही खूप दिवस काढा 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 मागं लागला होता. आपण मागं पेन्सिल टॉवर तयार केला होता, व्यसनमुक्तीसाठी पेन्सिल टॉवर तयार केला होता, पण ही दारुडू लोकांनी तेच फोडून टाकलं. का तर काही अशिक्षित बायका नवरा दारू प्यायला चाललाय म्हणून त्याच्या पुढं असा टॉवर धरून उभ्या राहायला लागल्या. दारुडे काय करणार आहेत, अरे काय तुम्ही त्यांच्या समोर नेऊन टॉवर पेन्सिल करणार आहे, ते त्यांनी फेकून फोडून टाकलं. तर त्या असे पण असतात लोक. किंवा तुम्ही सुद्धा बायका चुका करता की जे वापरायला सांगितले त्या पद्धतीने वापरत नाही, व्हिडिओ बघायचे कंटाळा असता, प्रत्येक गोष्ट कशी वापरायची असते तरी तुम्हाला स्पेशलमध्ये हवं असतं की कशी नाही, कष्ट घ्या, व्हिडिओ शोधा, व्हिडिओ बघा, त्याशिवाय तुम्हाला ते लाभणार नाही. स्वतःच्या काहीतरी स्वतःचे कष्ट पाहिजे, नाहीतर माझे व्हिडिओ व्यवस्थित पाहिले पाहिजे, त्यावेळी तुम्हाला कळतं. आता हे टॉवर कसं वापरायचं हे सांगितलं शंभर वेळा मी सांगितलं शंभर व्हिडिओमध्ये, तरीही तोच प्रश्न असतो, ताई हा टॉवर कसा वापरायचा. हे नाही पाहिजे, तुमचा अभ्यास तुम्ही करायचा. मी सांगते, तुम्ही बुकिंग करताना त्यावेळी तुम्ही व्हिडिओ पाहिलेला असता, ते लक्षात ठेवायचं, लिहून ठेवायचं आणि त्या पद्धतीनं वापरायचं. तर या त्याच्यानंतर आपण तयार केलं व्यसनमुक्ती यंत्र पंजाचं. तर ते काय काही दारुडे लोक म्हणायला लागले हे गळ्यात घालायचं का, हे काय करायचं का, त्यामुळे मी तेही बंद केलं. तर अशी वस्तू हवी होती सगळ्या स्त्रियांना ज्यांचे पती व्यसनी आहेत किंवा काही बायकांमध्ये सुद्धा मिशेरी वगैरे याचे हे असतात, तर सगळ्यांना असा क्रिस्टल हवा होता की जरी व्यसनी आपला नवरा आहे तरी त्या क्रिस्टलवर अफर्मेशन आपण देऊ आणि त्याला फायदा झाला पाहिजे, असा क्रिस्टल पाहिजे ताई, हे सगळेजण मागत होते. त्यासाठी व्यसनमुक्ती स्प्रे हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा काम करतो. तुम्ही झोपताना त्यांच्या उशीवर मारत जा, बघा हळूहळू जे त्याच्यातलं जे आहे ते त्यांच्या श्वासात जाऊन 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 त्यांचं कमी येईल प्रमाण. म्हणजे आज अगदी लोड होऊन येतात तर उद्या कमी, उद्या कमी, उद्या कमी असं होत त्यामध्ये फरक पडेल. तर व्यसनमुक्ती स्प्रे घ्या, जरूर घ्या, फक्त उशीवर मारायचा आहे झोपताना, त्यांनी ते यायच्या आधी मारून ठेवायचं. त्यांच्यासमोर मारला तर तीच बाटली फेकून तुमच्या डोक्यात मारतील, त्यामुळं आधी मारा. तर त्यासाठी आपण सुंदर असा क्रिस्टल तयार केलेला आहे. त्यामध्ये मी माझं यंत्रशक्तीचं जे ज्ञान आहे, जे आपल्याकडं सर्टिफिकेट आहे की यंत्र बनवायची, त्या प्रकारे व्यसनमुक्ती यंत्र बनवलं आहे. एका बाजूला आकडे आणि व्यसनमुक्ती यंत्र येईल आणि दुसऱ्या बाजूला व्यसनमुक्ती यंत्र लिहिलेलं येईल. या प्रकारचं सुंदर असा क्रिस्टल तुमच्यासाठी नवीन लॉन्च करत आहे. बुकिंग आधी घेणार आहे मी, जसं आपण आत्ता साड्यांची बुकिंग घेतली तशी आधी बुकिंग करायची आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारायची आहे, मी तिथं तुम्हाला किंमत सांगेल. बुकिंग करून ठेवायचंय. क्रिस्टल मिळायला अजून तीन एक आठवडे जातील. पहिली बॅच हजारची सुरुवात केली आहे बनवायला, त्यामुळं पहिल्या बॅचचे पैसे कमी असतात कधी पण तुम्हाला मी सांगते, आणि दुसऱ्या बॅचपासून माझे पैसे वाढीव असतात. तर पहिल्या बॅचमध्ये ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे त्या सगळ्यांनी घेऊन टाका कमी किमतीमध्ये, नाही तर त्याच्या किमती वाढतील. शे दोनशेनं जरी वाढल्या तरी तेवढे तुम्हाला उपयोगाला येतील. त्यामुळं आज जी किंमत मी डिक्लेअर करेल आपल्या ह्याला, त्या किमतीनं जेवढ्यांना करायचं आहे या गोष्टीचं बुकिंग त्यांनी करा. मुलं तुमची हे बघतात, मोबाईल बघतात, तर हा सुद्धा एक व्यसन आहे की ती त्यातनं नाही, जेवताना खाताना सगळ्याला मोबाईल पाहिजे. अगदी छोटं मूल असेल तरी सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा क्रिस्टल घेऊ शकता. की त्याचबरोबर थर्ड पार्टी, त्याचबरोबर आपल्या मुलींना किंवा मुना मुलांना लागलेली वाईट संगत यासाठी सुद्धा क्रिस्टल काम करणार आहे. की तुमचा मुलगा दारुडा नाहीये पण संगतीमुळे तो दारू पिऊन यायला लागलाय. तुमची मुलगी वागायला व्यवस्थित आहे पण तिच्या वरची मुलगी चार बॉयफ्रेंड ठेवते, तर तिच्यापासून तुटण्यासाठी सुद्धा तुम्ही हा क्रिस्टल, जगामध्ये ज्या वाईट गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीसाठी हा क्रिस्टल, कारण त्या क्रिस्टलमध्ये मी घातलेले आहेत सात क्रिस्टल, एका क्रिस्टलमध्ये सात क्रिस्टल घातलेले आहेत. माझा आठ नऊ महिन्याचा अभ्यास मी ह्याला लावला आहे आणि त्यावेळी हे नवीन लॉन्चिंग करत आहे. क्रिस्टल लवकरच तुम्हाला बघायला मिळेल, पुढच्या आठवड्यापर्यंत क्रिस्टल माझ्या हातात येईल, त्यावेळी तुम्हाला बघायला मिळेल काय डिझाईन मी केला आहे तो क्रिस्टल ते. पण बुकिंग मात्र मला आत्तापासून घ्यायची आहे, म्हणजे पुढं जाऊन मला किती प्रमाणात बनवायचं हे कळतं म्हणून आजपासून बुकिंग चालू होत आहे. तुम्ही बुकिंग करू शकता, किंमत तुम्हाला स्टेटसला सांगितली जाईल त्याप्रमाणे.
तर असा सुंदर असा क्रिस्टल व्यसनमुक्तीसाठी आपल्या मैत्रिणींसाठी, आपल्या दाजीदादा लोकांसाठी, आपल्या मुलांसाठी हा तयार केलेला क्रिस्टल ज्यांना गरज आहे त्या सर्वांनी घ्यावा हीच विनंती आहे. आता अजून एक गोष्ट, साड्यांवरचे टॉवर, साड्यांवरचे क्रिस्टल या सगळ्या ऑफर संपल्या आहेत. साड्या तुम्हाला डोला सिल्क घ्यायच्या असतील तर त्या घेऊ शकता, हवा तो कलर मागू शकता, कधीही तुम्हाला साडी मिळेल. साड्यांच्या मागं सध्या मी नाहीये, कारण क्रिस्टलच्या मागं मी सध्या आहे, कॉस्मेटिकच्या मागं सध्या आहे, त्यामुळे साड्यांचा लाईव्ह वगैरे आत्ता काही होणार नाहीये. नवीन साड्या खूप प्रकारच्या आलेल्या आहेत, पण काय करायचं ते मी त्या त्यावेळी ठरवीन. आत्ता तर माझ्या मागंच माझं काम खूप आहे, त्याच्यामुळं मी लाईव्हमध्ये तर येऊ शकत नाहीये सध्या. साड्या हा विषय स्टॉप केलेला आहे. साडीवरची पोटली मिळणे, साडीवर मच्छमणी मिळणे, साडीवर टॉवर मिळणे, साडीवर क्रिस्टल मिळणे या सर्व ऑफर संपलेल्या आहेत. ज्यांचं राहिलेलं आहे त्यांचंच फक्त मिळेल नाही. शनी ब्रेसलेट प्रचंड प्रमाणात मी शनी ब्रेसलेट बनवलेले आहेत, त्यामुळं शनी ब्रेसलेट प्रत्येकानं घ्या. ज्या पाच सहा राशी मी सांगितलेल्या आहेत, अगदी मी तुम्ही नंतर म्हणाल ताईचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, इतके दिवस जून महिन्यापासून वाईट आहेत आपल्या सगळ्यांचे. त्यामुळं शनी ब्रेसलेट हातामध्ये असणं, घरामध्ये हनुमानच्या या सगळ्यापैकी काही ना काही घ्या, नाही तर सगळं घ्या, ज्याची जशी परिस्थिती असेल तसं एक एक महिन्यानं घ्या, नाही तर घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे शनी ब्रेसलेट आपल्या घरामध्ये येणं आणि शनी सोप आपल्यामध्ये असणं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर घोड्याची नाल असणं, शनीची साडेसाती घरात ज्यांना चालू आहे त्या घरामध्ये घोड्याची नाल असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरी हा पंचमुखी हनुमानाची चिप ही घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. नीलमचा खडा हातामध्ये घालणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे लोखंडाची अंगठी हातामध्ये घालणं महत्त्वाचं आहे. स्वच्छ सुंदर वागणं महत्त्वाचं आहे. मन स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे. मोठ्यांना उलटं न बोलणं महत्त्वाचं आहे. हाताखालच्या लोकांना न बोलणं महत्त्वाचं आहे. ताईला न बोलणं महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या गोष्टी पाळून आपण शनीच्या साडेसातीतनं सुद्धा छानपैकी जाऊ शकतो. तर जेवढ्या जेवढ्या गोष्टी काही तुम्हाला बुकिंग करायच्या असतील तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. गोड गोड बोला आणि गोड गोड माझ्याकडनं पण बोलून घ्या. तुम्ही रागावला तर मी रागावणार, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ताईचा स्वभाव कसा आहे. रागावलं तर रागाणं, गोडीत तर गोडीत. मला तुम्ही जीव लावला, मी तुम्हाला जीव लावणार. आणि रेकीमध्ये ना एकमेकाला जीव लावणं, एकमेकाशी कॉड कनेक्ट होणं हे अतिशय गरजेचं असतं. त्याच्यामुळं नवीन जी लोकं आहेत ज्यांना समजत नाही आहे अजून, त्यांनी थोडंसं समजावून घ्या माझे रूल, माझे नियम आणि मग माझ्याशी बोला. ही अगदी कळकळीची विनंती आहे. तर चला आजचा व्हिडिओ, आजच्या गप्पा गोड तिखट इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.